श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण श्री विष्णू सहस्त्रनाम ऐकल्याने काय फायदे होतात हे आजच्या व्हिडिओमधून पठण करणार आहोत. विष्णू सहस्त्रनाम ऐकल्याने घरामध्ये काय चमत्कार होतात? आपल्या परंपरेत प्रामुख्याने तीन देवतांची पूजा केली जाते. ब्रह्मदेवाला विश्वाचा निर्माता म्हणून ओळखले जाते. शिवाला संहारक म्हणून ओळखले जाते आणि भगवान विष्णूला विश्वाचा संचालक मानले जाते. भगवान विष्णू हे विश्वाचे पालनकर्ता म्हणून ओळखले जातात. विष्णू सहस्त्रनाम वाचल्याचे अनेक फायदे आहेत, जे शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक आणि दैनंदिन जीवनाच्या प्रत्येक पैलूस लागू होतात. विष्णूंच्या 1000 नावाचे स्मरण हे आत्म्याच्या शुद्धीसाठी प्रभावी आहे. भगवंताशी आत्मिक नातं हे प्रगाढ होतं. विष्णू सहस्त्रनाम वाचल्याने मानसिक शांती आणि तणावमुक्ती होते. स्तोत्र पठण दरम्यान मन केंद्रित राहतं. चिंता, बेचैनी आणि राग यावर नियंत्रण मिळते. धर्मग्रंथानुसार सहस्त्रनामाचे नियमित वाचन हे मोक्षाचा मार्ग प्रशस्त करतं. पाप क्षय होऊन पुण्यसंचय होतो. एकत्र वाचनाने प्रेम, एकजूट आणि समाधान वाढतं. वादविवाद शांत होतात. सकारात्मक ऊर्जा आणि वातावरण शुद्धीकरण. स्तोत्रात उच्चारलेले शब्द सकारात्मक कंपन निर्माण करतात. नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि घरात शांतता नांदते. नामस्मरणाचे पुण्य. प्रत्येक नावामध्ये भगवंताचे वेगवेगळे गुण आहेत. या गुणांचे स्मरण केल्याने आत्मसुधार घडते. स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढवते. नियमित पठणाने मेंदू अधिक शांत व कार्यक्षम राहतो. विद्यार्थी आणि कामकाज करण्यासाठी हे विष्णू सहस्त्रनाम हे लाभदायक आहे. विष्णू सहस्त्रनाम वाचल्याने आरोग्यावर होणारे फायदे आहेत. नियमित पठणात शांत श्वसन, उच्चारण यामुळे मानसिक स्थैर्य आणि शारीरिक आरोग्य सुधारते. काही लोक म्हणतात की ब्लड प्रेशर, डिप्रेशन यावर चांगला परिणाम होतो.
लक्ष्मी कृपा आणि समृद्धी. भगवान विष्णूची कृपा म्हणजेच लक्ष्मीची कृपा. नोकरी, व्यवसायात यश, आर्थिक स्थैर्य आणि समाधान मिळू शकतं. विष्णू सहस्त्रनाम हे रोज सकाळी किंवा संध्याकाळी वाचावे. दररोज किमान 10-15 मिनिट तरी तुम्ही हे विष्णू सहस्त्रनाम वाचन करू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.